नमस्ते, मेड इझीमध्ये तुमचं स्वागत. आज आपण शेवयाची खीर पाहणार आहोत. त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आणि त्याला लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर ते ड्रायफ्रूट्समध्ये शेवयाचे टाकायच्या आणि दोन हाताने छान मिक्स करून घ्यायच्या. ह्याच्यामुळे शेवया खूप छान भाजल्या जातात आणि शेवयाची खीरची चवसुद्धा खूप छान लागते. नंतर ह्या आपण शेवया काढून घेऊयात. नंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, 1 बाउल, आणि छोटी कटोरी साखर टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर ह्या शेवया टाकून घ्यायच्या आणि त्याला छान शिजवून घ्यायचं, कारण पाण्यात शेवई छान शिजल्यानंतर मगच दूध टाकायचं, कारण शेवयाला खिरीला चव खूप छान येते. ही आपली खीर त्या शिजली आहे. नंतर त्याच्यात थोडं 1 कप दूध टाकून घ्यायचं आणि थोडंसं परत शिजवायचं छान. विलायची पावडर टाकून घ्यायची 1 चमचा. नंतर घट्ट झाल्यानंतर थोडंसं दूध टाकून नंतर मी त्याच्यामध्ये 2 चमचे दूध पावडर टाकून घेतलेलं आहे. हे मिक्स करायचं. आपली शेवयाची खीर तयार आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊन त्याच्यावरती ड्रायफ्रूट्सचं डेकोरेशन करूया. ही झाली शेवयाची खीर तयार. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.